गेला आयनाकडे, गेला आयनाकडे जाऊन देऊ नको. सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे. बांधण गेला तरी चालेल, येताना कवर होईल. येऊ दे जोरात. आता मात्र वाढव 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 वाढव. गती वाढायला पाहिजे. कुठे गेला, कुठे गेला? जोडी सुटली. जोडीचा ड्रायव्हर आहे दुपकी सिंग आकाश जोसा. हा एक जबरदस्त असा संगमेश्वर तालुक्यातल्या गोडवलीतला हा ड्रायव्हर आहे, जो पडला तरी लगेच उठतो म्हणून त्याला आम्ही दुपकी किंग अशी पदवी दिलेली आहे. बघूया आकाश काय करतो. झेंड्याकडे जाऊ नको. जबरदस्त बैल वाकडी तिकडे वाकडी तिकडे, पण नामांकित ड्रायव्हर आहे. आणि पहिली जोडी या मैदानातली. सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे बाबा. काय पण कर, जोडी बाद करू नको. शेवटचा झेंडा पुढे जाऊ दे. अरे आता घे बाहेर लागली. अरे वा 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 वा, वाढव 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 वाढव. कशाला बाहेर गेला? सुट्टी वाजली, जोडी सुटली. परत एकदा साहिल बरे शेंडे आपल्या सुंदर गती लागले. झेंडा एकदा का वाटला की येताना डबल वेगानं जोडी येणार, यात काही शंका नाही. बांधान बांधान जातोय, त्यामुळे वेळ वाढणार आहे, पण सुंदर असा वेग लागला. काय करतोय? नवीन मधून आलेली जोडी आहे. मोठ्या ड्रायव्हर, अतिशय सुंदर वेग लागलाय. जबरदस्त, अतिशय जबरदस्त. तालुक्यातल्या नवीन गावात आलेली जोडी आहे जबरदस्त. अरे कुठं बाहेर कशाला जातो? घेत आदली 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 आदली. लगे लगे शेवटच्या टप्प्यात आलाय. आता शिट्टी वाजली, परत एकदा जोडी तिकडेच जाते. होते काय, शिट्टी वाजल्या वाजल्या ड्रायव्हर आतल्या बैलाला धरतो, त्यामुळे बैल लगेच बाहेर जातो. बघूया, बांधान बांधान जाते, बांधान बांधान जाते, बराच वेळ जाणार आहे. काय करतो? ज्याची गती त्याची प्रगती आणि ज्याची मंदावलेली गती तो जाणार अधोगती. द्वारा सुंदर अशी सुट्टी झाली बघा. बैल एक नामांकित जोडी आहे या ठिकाणी. निर्वाळकरांचा साज आहे. अनेक मैदानात या जोडीला गुलाल घेतला. आज या मैदान काय करते बघूया. फिरो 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 फिरो. बैल फिरणं गरजेचं आहे. बैल फिरणं, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. एवढे जोरात, एवढे जोरात. सुंदर, अतिशय सुंदर. चुकली सुट्टी, चुकली. सुजित येण्यासारखा माणूस आज या ठिकाणी गडबड केला. जबरदस्त, तरी सुद्धा राजेदार अनुभवी आहे. याला परतानावर गेला, परतान झाला. घे वाढव, बच्चाला वाढव, बच्चाला वाढव. एवढे जोरात, एवढे जोरात. जबरदस्त वेग लागला, पण सुरुवातीला मात्र दोन चार सेकंद फुकट गेली. सुट्टी वाजली, जोडी सुटली. रोहित गाणेकर, जबरदस्त वेगाची जोडी आहे. पिंटू आणि तुफान. सुंदर असं परतान होतं या ठिकाणी. चल, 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 चल. वाढव, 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 वाढव. अजून गती वाढायला पाहिजे. बाहेर बाहेर गेला, त्यामुळे वेळ वाढणार. जोडी गुलालात राहिली तर ड्रायव्हरला हजार रुपयाचं बक्षीस आहे. जोडी सुटली, जबरदस्त वेग लागलाय. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे.
फिरव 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 खांद्यावर.
अरे कोण हा माझ्या पुण्यात उभा आहे? बा दादा मामा काका, अहो काय कोण केलं ते सूर्या?
टावर सोडायला झाला पंधरा पंधरा सेकंड झाले टावर.
आली तुझी एवढा बोलून हा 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 जबरदस्त जोडीची सुट्टी झाली आहे. सुंदर जोडी पळते. ड्रायव्हर टिकायला पाहिजे, ड्रायव्हर टिकायला पाहिजे. अरे काय हा करतो असा? हे बाहेरच्या बायला लागले, बाहेरच्या बायला लागले. आला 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 आला. हा हा अरे अरे गेला कुठे बाहेर कशाला जातोय बाबा? बराच वेळ गेला, बांधान बांधान गेला. जो झेंडा धरून जाणार आणि सुंदर अशी सुट्टी झालेली आहे. जबरदस्त गती लागले. सर्व सुतामध्ये जोडी जाते बघा कशी. हे करताना एवढे गेल्याच्या याला बाहेर गेला, बाहेर गेला. आडगे करा, आडगे करा. एवढे जरा वाढ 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 वाढ. शेवटच्या टप्प्यात आलेली जोडी अतिशय सुट्टी वाजली, जोडी सुटली. अजित वाघे निवाळकरांचा साथ पडतोय बघा. सुंदर अशी गती लागली, जबरदस्त वेग लागलाय. जबरदस्त वेग लागला, जबरदस्त वेग लागला. आलेली जोडी आहे. वासराची गती बघा. बांधात जाऊ नको, बांधात जाऊ नको. येऊ पुढे, येऊ पुढे, येऊ पुढे. वासरू पळतोय पण मोठा कमी लागतोय. येऊ दे. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. अतिशय सुंदर वेग लागलाय, जबरदस्त वेग लागलाय. हे पडताना पुढे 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 पुढे. वेळ बराच जर आता मात्र गती लागायला पाहिजे. बाहेरचा बैल बाहेरच येतो. दुर्दैव, केवळ दुर्दैव. बाहेरच्या वाडा बाहेर. त्यांच्याशी संपर्क साधा आणि आपल्या बैलाला नम्रात आणा. सुट्टी वाजली, जोडी सुटली. परतानावर गेला सुद्धा झेंड्याला घासून गेला. फिरा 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 फिरा. लवकर गेला, हातून बाहेर गेला. काय समजेना काय इनाम आहे. बघूया जोडी सुटली. जाऊ दे जोरात. बक्याला पुढे, बक्याला आडवे, बक्याला आडवे. वाढव, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. सतरा सेकंदाचं आव्हान आहे. बाक्या कुठे निघाला बाहेर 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 बाहेर. ड्रायव्हर पडला तो उठला पण जाऊ. उजव्या बाजूला आपण बैलांकडे चला. आकाश दुधाम. सुट्टी वाजली, जोडी सुटली. भाई देवगडकर नामांकित असा ड्रायव्हर या ठिकाणी जोडी पळवतोय. हे बाहेरच्या बैलाला आडवे, बाहेरच्या बैलाला आडवे. ही जोडी बाहेर, ही जोडी बाप. ते कोण समोर आहे बैलाला जोडी बाप. जोडी बाप. नियम सगळ्यांना. सुट्टी बघा कशी कासरेवर झाली. बारका वासरू मात्र शेपटावर करून बघा कसा पोचतो. याला झेंड्यात. सुट्टी वाजली, जोडी सुटली. आकाश दुधाम जबरदस्त वेगाचा ड्रायव्हर आहे. अरे गेला बकऱ्या झेंड्यात जोडीदार. गेल्या वर्षी वैभव वाघे मिरवायचा बघूया घरच्या मैदानावर. गेला झेंड्यात जोडीदार.
चला जोडी नंबर अठ्ठावीस बाळा महाडिक मालगे. मामा जाणार तो मोठा बांधानच जातो पण कव्हर करतो. बाहेर त्याला धर तू, बाहेर त्याला धर. अरे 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 गेला. ते तुम्ही धरू नका, राहू दे. बैल तावाचा होता पण त्याला जोड पण तसा तावाचा हवा होता, पण त्यांनी घरचा साज. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. सोन्या आणि बाल्याचा साज आहे. डावीकडे सोन्या, उजवीकडे बाल्या. डावी बागा बैलाच्या पुढे कसा धावतो, ही ड्रायव्हरची कला आहे. हे आता बाल्याला आगे, बाल्याला आगे, वाडा, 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 वाडा. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, जबरदस्त गाड्या पाहिजे. अतिशय सुंदर. वेळ सांगा. चल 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 चल, जाऊ दे पुढे, जाऊ दे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. आणि आता घे राजाला, घे राजाला, घे. पुढे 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 पुढे, वाढा, वाढा, वाढा. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. अतिशय सुंदर सुंदर. वेळ सांगा. सुट्टी वाजली, काय झालं? आतला बैल पण नाही म्हणतो, बाहेरचा पण नाही म्हणतो, जाग्यावर रिवर्स गिअर अडकला. सुट्टी वाजली, जोडी सुटली. वाकडे तिकडे जातात, वाकडे तिकडे जातात, आयनाच्या बुंदात जातो. मोठ्या ड्रायव्हर केस पणाला लागणारा वासरूवर चालला. काही नाही, किती पण ठोका, तू ठोक, मी जाणार तसाच जाणार. श्री साईनाथ नमन मंडळाचे निर्माता कलाकार मानधन घेणारे शासनाकडून कवी मनोहर माने यांच्याकडून गावठी एक नंबर जी जोडी येणार आहे त्या जोडीला प्रमाणपत्र पहिला आणि एकोणीस पंचावन्न वाला शेवटचा म्हणजे सातवा. सुंदर अशी सुट्टी झाली. बघूया तामानकरांचा साथ पळवतो भाई देवगडकर. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. आता मात्र सुंदर अशी गती लागली आहे. जा, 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 वाढ, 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 वाढ. एवढ्या जोरात, एवढ्या जोरात. सुंदर सुट्टी वाजली, जोडी सुटली. गेला आयनाकडे कशाला जातोय? जाऊ दे, धर बाहेरच्या बैलावर, धर, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. हे पुढे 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 पुढे. एवढ्या जोरात, एवढ्या जोरात, पुढे पुढे पुढे. आला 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 आला, गेला. वाजली, जोडी सुटली. सुंदर अशी गती लागली बघा. अतिशय आला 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 गेला झेंड्यात जोडी बाद. सुट्टी वाजली, जोडी सुटली, सुट्टी वाजली, जोडी सुटली. कापऱ्यातनं आलेली जोडी आहे, नौकी जोडी आहे. काळू आणि काजू पळतोय. खरं म्हणजे काजू आणि बदाम असायला हवा होता, पण इकडे काळू आणि काजू आहे. शाबास शाबास, जोडी बाद तरी करू नको बा.
जाऊ दे, जाऊ दे,
कापऱ्यातनं आलाय. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात.
जाऊ दे, जाऊ दे. नांगर कांद्याव घे,
काय झाला? बैल फिरत नाही, ते गुंडा असा काय करतो?
नांगर कांद्याव घे.
फिरो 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 फिरो. काहीतरी कर, जीवाचं नाव शिवाचे, बैल बांधायला नको जाऊन दे.
हा
हा, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे.
घेऊ दे.
म्हाताऱ्या बैलांच्याला पंचबैलांच्या ड्रायव्हरचा शिकस्त झाली. याला गेला झोल्यात गेला. जोडीबाद.
शिकू वाजली, जोडी सुटली, जोडी बांधान जाते, बांधान जाते. बैल एकदा का बांधाकडे गेले की ते आयनाच्या बुंद्यातले असतात, आयनावर चढायला बघतात. उद्या बुवा जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. आता मात्र गती लागली, बैलांनी शेपटा वर केला आणि बाहेर ना वासरू गेला बाहेर. सुट्टी वाजली, जोडी सुटली, वासरू जबरदस्त आवाज आहे बघा, काय वासरू पळतंय. हा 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 हा, जबरदस्त जबरदस्त. झेंडा लागला, ड्रायव्हरने घाई केला आणि बाहेरच्या बैलाला धरायची. थोडासा चार पावलं पुढे गेला असता तर वासरू कमालच करणार होता. चला जोडी नंबर चाळीस केदारवर्धन प्रसन्न अनिल जोरात बालमा. झेंड्याला घासून जोडी लावली होती, गती वाढायला पाहिजे. जाऊ दे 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 पुढे जाऊ दे. झेंडा सांभाळ. सुंदर अशी गती लागली आणि आता मात्र वेग लागला. जबरदस्त वेग लागला, अतिशय सुंदर. सरळ गेला आणि सरळ आला. सुंदर शिकू वाजली, जोडी सुटली. झेंडा सांभाळ, झेंडा सांभाळ, झेंडा सांभाळ. ड्रायव्हर पडला. दुर्दैव बैलांचा. ड्रायव्हर आहे बघा, दोन तीन बैलांचा उभ्या घेतल्यानंतर अजून जोडी सोडणार नाही. याला म्हणायचं मर्दानी ड्रायव्हर. उठला, परत उठला, परत सुटला. जबरदस्त वेग लागलाय. जर पडला नसता तर खरोखर रेकॉर्ड झाला असता. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. ड्रायव्हर बैलाच्या पुढे का जायचा म्हणते. गेला घुसमटला. जो सरळ जाऊन सरळ येणार तो गुलाबात राहणार. एकोणीस पंचावन्न पंचावन्न ना एकोणीस पंचावन्नच्या आतमध्ये पळावं लागणार आहे प्रत्येकाला. चला पुढची जोडी, जोडी नंबर त्रेचाळीस आई महाकाली प्रसन्न. जबरदस्त वेग लागलाय, जबरदस्त वेग लागलाय. समन टिकत काय जी भीती होती ती. बघूया ही जोडी काय करते. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. एकोणीस सेकंदाच्या आतमध्ये यायचं. काय होणार बघूया. याला कोपऱ्यात जाऊन घुसमाटला, खूप वेळ गेला. आपण ड्रायव्हर नवीन दिसतोय, मिरवण्यात आलाय. सोने आणि हरण्याचा साध आहे. सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे. गेला झेंडा.
जाऊ दे तिकडे बाहेर डुबकी मार.
चल वाढव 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 वाढव. अरे ड्रायव्हर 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 गेला. जोडीदार जोडी सुटली. वाडा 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 वाडा. काय झाला लालच बुरी चीज आहे राजू शेठ. इनाम लागले आणि सोन्यासारखी जोडी बांधात गेली. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. शेतकरी एकट्यावर पण पिस्टन बाहेर. चालू चालू जोरात जाऊ दे, जोरात जाऊ दे. अतिशय सुंदर सुट्टी झाली आहे. जबरदस्त बावड्या बघा बाहेर.
जबरदस्त, अतिशय सुंदर असा वेग लागला बटवायझर आणि बावड्या. जोडी चांगली होती, घुंगराचा आवाज येतोय, ड्रायव्हर प्रयत्न करतोय पण सुट्टी मेकरने चुकी केला आणि हातातला बैल सुटलाच नाही. तो पण गेला बांधान बांधान कडक होता, घ्यायची सवय आहे बैलांना. अतिशय सुंदर असे सुट्टी झाले, बैल गेला झेंड्यात जोडीदार. या साऊंड ड्रायव्हरने काल आगल्याच्या मैदानात पहिला नंबर केला होता गावठी गटामध्ये, आज मात्र निलवायच्या मैदानात जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे बाहेर सोडू नको, चल वाढू वाढू जरा, वाढू जरा, पुढे जाऊ दे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, गेला झेंड्यात जोडीदार. अतिशय सुंदर गती लागली, सुंदर गती लागली, बाहेर चला वाढू, बाहेर चला वाढू, वाढू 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 वाढू. अरे झेंडा संभळ, झेंडा संभळ, झेंडा संभळ. ड्रायव्हर कबड्डीचे प्लेअर बसला, पडला, उठला, चल धाव परत, धाव परत, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. परतानावर काही सेकंद फुकट गेली तर नक्की बैलाची. जाऊ दे पुढे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे सर, झेंडा सांभाळ जरा, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. आता परतानावर बाहेर गेला गो, आता बाहेर चला आदमी, बाहेर चला आदमी. नाही नाही बैल नाहीच म्हणतोय. हल्लू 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 हल्लू, जाऊ दे बाहेर तिकडे. आणि बघा कसा वाऱ्याच्या वेगानं पळतोय. जाऊ दे जोरात, दोन्ही बैलांना लढायला लागणार. घे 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 घे, राजे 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 राजे. पुढे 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 पुढे. जाऊ दे जोरात, बघा ड्रायव्हरची करामत एकदा टाळ्या होणार ड्रायव्हरसाठी. जबरदस्त सुंदर प्रयत्न करतो शेवटच्या टप्प्यात. सुंदर अशी सुट्टी झाली, जबरदस्त बैल पळतात. बघूया काय होतं या ठिकाणी. गुलाबी गुलाला जोरात, बघूया पहिल्या तीन मध्ये येणार का? अतिशय सुंदर.